काय क्यूट आहे ना माझ्या हातामध्ये जे भांडं आहे ते. त्या भांड्याचा वापर ना मी देवाची फुलं ठेवण्यासाठी करते. तर तुळशीचं लग्न आहे आज आमच्याकडे आणि मी ही काढते फुलं. ही झेंडूची फुलं आहेत. या पावसाळ्यामध्ये जूनमध्ये लावली होती. आता किती सुंदर बहरले आहेत बघा हे झेंडू. आणि फुलं काढते मी आणि खूप छान असा आजचा कार्यक्रम झाला. ॲक्च्युली मी सगळी तयारी एकटीनेच केलेली होती. तर चला पाहूया आता. आता मी जाणार आहे जास्वंदीची फुलं काढायला. तर चला, हे जे मी आता काढते ना ते अल्मेंडाचं फूल काढून आणलेलं आहे, हे बघा. आणि ही आता जास्वंदीची फुलं मी काढते. कोकणामध्ये जर आपण राहत असू ना तर अशीच हिरवळ, अशीच गर्द वनराई म्हणायला काय हरकत नाही, पण अशीच हिरवळ घराभोवताली दिसून येते. अगदी वर्षभर बघितलात ना तुम्ही तर अशीच हिरवळ असते. तर आमच्या आजूबाजूचा हा परिसर आहे आणि हे माझ्या घराच्या मागची बाजू आहे. तर ही मी फुलं काढलेली आहेत जास्वंदीची. आणि आता मी घरात येऊन ही वाती वळल्या आणि ही पूजेची मी सगळी तयारी करते, कारण तुळशीला हळद चढवायची आहे आणि सगळंच करावं लागतं. म्हणजे पाणी घेतलं तुळशीला वा पाणी वाहण्यासाठी, त्याचबरोबर ही फुलं, हळद कुंकू, त्याच्यानंतर अगरबत्ती, दिवा लावावा लागतो आणि घंटा घेतलेली आहे आणि हळदीचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि तो मध्ये दिसतोय तो अगरबत्तीचा अगरबत्तीचा करंडा आहे. तर चला तर मग आता आपण पूजेची तयारी झालेली आहे आणि आता आपण हळद चढवायला जायचं आहे तुळशीला. मोठीशी तयारी केलेली नाही आहे माझी स्वतःची, म्हणजे साडी वगैरे काय मी नेसणार नाही आहे. छोटासाच प्रोग्रॅम आहे. तुळशीला हळद चढवायची आहे, बाकी कोणी मी एकटीच चढवणार आहे तुळशीला हळद. आणि मंगलाष्टका वगैरे म्हणून तुळशीचं जे लग्न लावलं जातं ना ते पुरुष मंडळी येऊन लावतात, बायकांचं त्याच्यामध्ये काय काम नसतं, त्याच्यामुळे मी काही साडी नेसणार नाही आहे. हा जो आता ड्रेस घातला आहे तोच माझा असेल कदाचित रात्रीपर्यंत, आणि काही खराब वगैरे झाला तर कदाचित बदलेन मी. पण आता आपण तुळशीला हळद चढवायला जाऊया. ओके, चला. पूजेची मी काय काय तयारी केलेली आहे ती, तर मी ही अशी पूजेची तयारी केलेली आहे बघा.
आज ना भरपूर वारा होता, काय माहिती भरपूर म्हणजे भरपूरच वारा होता आणि या वाऱ्यामुळे सारखा दिवा जात होता. मग मी बाहेर काडेपेटी मी घेऊन आले घेऊनच आलेले होते आणि हा दिवा मला परत लावावा लागलेला इथे बाहेर येऊन. नंतर मी तो पाण्याचा तांब्या आणि त्याच्यानंतर तो पेला होता ना हळदीच्या पाण्याचा, तो बी असा त्याच्या मधोमध ठेवलेला मी दिवा, जेणेकरून थांबेल म्हणून. तर मी आता हे हळद कुंकू स्वतःला लावून घेतलं आणि नंतर मग तुळशीला लावलं. मला अशी मोठ खूप मोठी अशी अगदी डीपमध्ये पूजा करता येत नाही, पण जे काही मी पूजा करते ना ते मनापासून करते. म्हणजे कोणतीही गोष्ट आपण मनापासून केली, अगदी देवाची पूजासुद्धा, तर ती आपल्याला सत्कारणी लागते, लागू पडते, असं काही म्हणायला हरकत नाही आहे. मी खूप असं हे करत नाही. आता ही मी हळद चढवते तुळशीला. सकाळची हळद चढवायची असते तुळशीला आणि नंतर रात्री लग्न लावून झाल्यानंतर तुळशीची हळद उतरवायची असते. त्याचा काही मी रेकॉर्डिंग केलं नव्हतं, त्याच्यामुळे मी आताच सांगते तुम्हाला. तर मी ही हळद चढवलेली आहे.
तर फायनली आमची तुळशीला हळद चढवून झालेली आहे आणि आता मी नैवेद्य बनवणार आहे. जरा घाई केली कारण बाराच्या आधी तुळशीला हळद चढली पाहिजे असं माझी आई सांगायची. आणि आता मी नैवेद्य बनवणार आहे. नैवेद्याला फक्त मी शिरा करणार आहे गोड, बाकी पूर्ण ताट भरून मी काही नैवेद्य देणार नाही आहे. चला तर मग आता शिरा करूया आपण. चला.
तर आज आमची तुळस अशा पद्धतीने दिसते बघा. आणि हा जो सिल्वर कलर आहे ना तुळशीला दिलेला, तो संतोषने दिलेला आहे. आणि मध्ये पण तो चॉकलेटी पट्टा जो ओढलेला आहे तो असाच एकच फक्त सिल्वर द्यावा लागतो म्हणून मध्ये फक्त एक पट्टा ओढलेला आहे. घरात होता तोच रंग दिलेला आहे. आणि बाकी खाली त्या टाईल्स आहेत, त्याच्यामुळे तिथे काय रंगवण्याचा प्रश्न येत नाही. तर आमची आता तुळस अशी दिसते बघा, कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा.
आणि तुळशीमध्ये हे चिंच आणि आवळेही ठेवतो आणि दिंड्याची काठी आम्ही आतमध्ये रोवतो आणि संध्याकाळी ऊससुद्धा रोवतो. ऊसाचं जे हे असतं, रोप असतं, ते आम्ही तुळशीमध्ये रोवून ठेवतो.
केळीचं पान काढूक चाललंय. नैवेद्य दाख तुळशीक नैवेद्य दाखवूचो असा ना आपणाक. केळीचं पान काढ चाललंय मी. चला तर मग. घराची मागची बाजू असा कधीही केळीची पानं काढताना दोन पानाची असतात, कधीही एक पान माणसासाठी घ्यायचा. कारण पान वाईट कामासाठी काढतो ना आपण, त्यावेळी आपण शुभ काम करतो ना, त्यावेळी केळीची दोन पानं घ्यायची. चला तर आता आपण तुळशीला नैवेद्य दाखवूया. चला.
आमच्याकडे रात्रीचे तुळशीची लग्न लावली जातात, म्हणजे रात्री नऊ नंतर. त्याच्यामुळे बराचसा वेळ मिळतो संध्याकाळचा जरा तुळशीची व्यवस्थित तयारी करण्यासाठी. म्हणजेच रांगोळ्या काढाव्या लागतात, पूजेची इतर साहित्य असतं ते जवळ करून ठेवावं लागतं. त्याच्यानंतर हा जो आहे ना तो ब्लाऊज पीस आहे, तो तुळशीला मी फक्त असं साधारण गुंडाळलेला. कोण कोण साडी वगैरे नेसवतात, खूप छान नटवतात, सजवतात तुळशीला, पण मला एवढं नाही जमत. आणि प्रत्येकाच्या घरात तुळशी वृंदावन असतंच अंगणात, त्याच्यामुळे प्रत्येकाला ही तयारी करायची असते, त्याच्यामुळे बरोबर कोण मिळतसुद्धा नाही. मी एकटीच सगळी तयारी करत असते, म्हणजे जवळजवळ प्रत्येक घरांमध्ये प्रत्येक स्त्रिया ह्या एकट्याच तयारी करत असतात. तर हे अक्षता मी काढून ठेवलेले आहेत आणि ही हळदीचं पाणी आहे, दुपारी जे ठेवलेलं तेच आहे आहे हे. हळद उतरवण्यासाठी ते पाणी ठेवून दिलेलं आहे आणि त्या अक्षता आहेत. आणि हे दुपारसारखीच मी तयारी केलेली आहे, फक्त गंध त्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि गूळ नैवेद्यासाठी. नंतर परत अगरबत्त्या आहेत आणि हळदी कुंकाचं भांडं, घंटा, त्याच्यानंतर थोडीशी फुलं आहेत. रांगोळी पण मी एकदम साधीच काढलेली, कारण मला वेळच पुरला नाही संध्याकाळी. बरीचशी कारणं असतात, वाटलं मला लवकरच तयारी करायला वेळ मिळेल, पण असं एक कारण घडलं की मला उशीर झाला तयारी करण्यासाठी. मी सात नंतर सगळी तुळ तुळशीची तयारी करते, नाहीतर एरवी मी पाच वाजता सुरुवात करते रांगोळ्या वगैरे काढायला. मग छानपैकी रांगोळी मा काढते मी दरवर्षी, पण यावेळी मला नाही जमलं छान अशी रांगोळी काढायला. मग फक्त तुळशीच्या सभोवताल मी साधारण अशी रांगोळी काढली. तर तुम्ही कशा पद्धतीने तुळशीला सजवता, नटवता आणि तुमची काय पद्धत आहे ते नक्की मला कमेंटमधनं शक्य असेल तर कळवा.
मी आता तुम्हाला पणत्या दाखवते. मी पणत्यासुद्धा तयार करून ठेवलेल्या होत्या आणि ओटी काढून ठेवावी ठेवलेली मी. रात्रीचं तुळशीचं लग्न लावून झालं की नंतर मग आम्ही ओटी भरतो आणि नंतर मग हळद उतरवतो. तर ह्या पणत्या मी तयार करून ठेवलेल्या होत्या. आणि कळतं आजूबाजूच्या घरांमध्ये आले की फटाके वगैरे वाजवतात आणि मंगलाष्टकांचा आवाज येतो. मग मी इथे पणत्या लावते, तुळशीभोवताली पणत्या लावून ठेवते आणि जी काय इतर आधी तयारी हवी असते ते तयारी करून ठेवते मी. मग ते येतात आणि देव तुळशीची पूजा करतात आणि मग मंगलाष्टका म्हणतात आणि मग जातात निघून. तर हे आमचे झेंडूची फुलं किती काळोखामध्ये किती उठून दिसत आहेत बघा, किती सुंदर दिसत आहेत. आणि ही सदाफुली आहे, ही पण खूप छान दिसते बघा, पांढरी शुभ्र अशी. आणि ही आमची तुळस. तर फायनली आमचं तुळशीचं लग्न चालू आहे आता. रात्रीचे एक वाजलेले आहेत आत्ता. आणि आता आमच्या पुढे फक्त एकच घर होतं, ते झाल्यानंतर मग प्रत्येकजण आपापल्या घरी जातात. ही आमच्या सगळी वाडीतली माणसं आहेत, भरपूर माणसं येतात तुळशीच्या लग्नाला आमच्याकडे. आणि हे जे बसले आहेत ना ब्ल्यू टी शर्ट, ते माझे बंधुराज आहेत, आमच्या गावचे सरपंच. तर भाऊ माझा संदीप सावंत असं त्याचं नाव, आणि तो आमच्या गावचा सरपंच आहे.
मंगल मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर म्हणजेच लग्न लावून झाल्यानंतर आमच्याकडे चुरमुरे वाटले जातात. आधी अशी उडवले जातात हवेमध्ये, गोविंदा गोपाळा असं म्हटलं जातं आणि नंतर मग प्रत्येकाला असे चुरमुरे वाटले जातात. तुमच्याकडे काय पद्धत आहे ते मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आमच्या तुळशीचा विवाह सोहळा संपन्न झाला. संतोष नव्हते, संतोष आमरडला माझ्या सासरी गेलेले, हे माझं माहेर आहे, तर ते तिकडे गेलेले तिकडच्या तुळशीचं लग्न लावण्यासाठी. तर ही आमची सगळी मंडळी आहेत. आमच्या घरातून पुरुष मंडळी पुरुष माणूस बाबांच्या नंतर म्हणजे बाबा सध्या बेड रिडन आहेत, त्याच्यामुळे बाबा आधी जायचे सगळीकडे, आता कोण जायला नाही आहे पुरुष मंडळी जाण्यासाठी. पण खूप छान आवडीने येऊन वाडीतली माणसं येऊन आमच्या तुळशीचं लग्न लावतात खूप आपुलकीने. तर त्यांचे खूप धन्यवाद. खूप छान असं वाटतं ते आल्यानंतर आमच्या घरी. आणि आता ही सगळी आमची पाहुणे मंडळी म्हणजेच वाडीतली ही मंडळी आमची सगळी जात आहेत, आता निघतायत. हा माझा भाऊ मला काहीतरी येऊन सांगतोय, मीटिंग होती ती सांगतोय ये म्हणून. <laughs> तर झालेलं आहे लग्न आता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमधून सांगा आणि सगळ्यांनी लाईक करा, म्हणजे लाईक केलात म्हणजे इतरांना पण हा व्हिडिओ जाऊन पोचेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनही कोणी तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. माझी कळकळीची विनंती आहे, जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, भरपूर जणांना शेअर करा हा व्हिडिओ. आणि bye bye, take care. Swami Shri Swami Samarth, Swami समर्थांची आराधना करा. आमच्या इकडे ना दिवाळी आजपर्यंतच म्हणजे तुळशीच्या लग्नापर्यंतच साजरी केली जाते. काही ठिकाणी देवदिवाळीपर्यंत तुळशीचं आपलं सॉरी दिवाळी साजरी केली जाते, तर आमच्याकडे तुळशीच्या लग्नापर्यंत. तर तुमच्याकडे कुठंपर्यंत दिवाळी साजरी केली जाते मला नक्की सांगा कमेंटमधून. आणि इथंपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आणि आपुलकी माझ्याबद्दल राहू द्या तुमच्या मनात आणि सदैव सदैव सतत मला सपोर्ट करा. खूप कळकळीची विनंती आहे तुमच्यापर्यंत, प्लीज सपोर्ट करा मला. तर बाय बाय, टेक केअर.